नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला छान जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तसेच ही चतुर्थी जी आहे ती वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, त्यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, गणपती बाप्पांना चतुर्थी ही समर्पित असते. या दिवशी आपण बरेच जण या चतुर्थीचे व्रत सुद्धा करत असतो आणि विधिवत गणपती बाप्पांची पूजाही केली जाते. गणपती बाप्पांना अभिषेक केला जातो आणि त्यांना अतिशय प्रिय असलेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल व दुर्वा अर्पण केल्या जातात आणि संपूर्ण दिवस व्रत करून संध्याकाळी चंद्राला ओवाळलं जातं आणि त्यानंतरच हा उपवास सोडला जातो. त्याचबरोबर आपण या सेवांसोबत काही उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, विघ्न नष्ट करणारे विघ्नहर्ता आहेत असेही त्यांना म्हटलं जातं. म्हणूनच कोणतेही शुभ कार्य म्हटले की त्या शुभ कार्याची सुरुवात सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय करून केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे किंवा विघ्न येऊ नये. यासाठीच गणपती बाप्पांच्या पूजेने कुठलेही कार्य पार पडते. असेही गणपती बाप्पा अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलच एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला एक तमालपत्र अशा ठिकाणी जाळायचं आहे जेणेकरून आपल्या नशिबामध्ये जे नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि फक्त एक दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल असा हा एक उपाय तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या शनिवार आहे तर उद्या सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारी दोन ते तीन या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही, बाकी वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करायच्या अगोदर सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे गणपती बाप्पांना पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण कोणताही उपाय करायच्या अगोदर आपल्याला त्या देवतांचं स्मरण करायचं असतं, थोडीफार सेवा करायची असते.
त्यानंतर उपाय केला जातो, जेणेकरून आपला उपाय जो आहे तो यशस्वी पार पडतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणूनच सर्वप्रथम बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला फक्त इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही, प्रयत्न केले परंतु इच्छा ही पूर्ण झाली नाही, अशा वेळी आपण हा उपाय नक्की करावा. मग ती इच्छा आपली धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर आपली कुठलीही इच्छा असेल किंवा मुलांच्या शिक्षणाबद्दल असेल, मुलांच्या काही इच्छा असतील तर मुलं सुद्धा हा उपाय करू शकतात. तर इच्छा पूर्तीसाठी जो आहे तो आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक तमालपत्र. तर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, चांगलं असायला हवं, तुटलेलं किंवा कुठे मोडलेलं असं तमालपत्र तुम्हाला घ्यायचं नाही. अखंड तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि या तमालपत्रावरती तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्तीसाठी असं तुम्हाला लिहायचं आहे. कर्जमुक्तीसाठी असेल तर कर्जमुक्तीसाठी असं तुम्हाला लिहायचं आहे त्या पानावरती. आता तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन तमालपत्र लागणार आहे. एका इच्छेसाठी एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. गणपती बाप्पांसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष जे आहे ते एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्याचा तुम्हाला एक माळ जप करायचे आहे. ओम गं गणपते नमः हा साधा आणि सोपा मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर ते पान जे आहे ज्यावरती आपण इच्छा लिहिलेली आहे ते पान आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनोभावे आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते पान गणपती बाप्पांसमोर आपण जो दिवा लावलेला आहे त्यावरती धरून आपल्याला जाळायचं आहे. आपली इच्छा व्यक्त करत आणि गणपती बाप्पांचा जप करत आपल्याला हे पान जाळायचं आहे. जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन पानं जाळायची आहेत. जर तुमच्या घरात दोन व्यक्ती आहेत, त्यांच्या दोन इच्छा आहेत तर दोन वेगवेगळी पानं तुम्हाला घ्यायची आहे आणि हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे आणि गणपती बाप्पा हे इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते, त्यामुळे आपल्याला या दिवशी बरेच उपाय करायचे आहेत. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.